आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
नाशिक पुणे महामार्गावर अपघातांची मालिका सुरूच असून पुन्हा एक अपघाताची घटना घडल्याचं समोर आलंय. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव परिसरातील पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील हॉटेल लक्ष्मी ढाब्यासमोर कार आणि मोटारसायकलचा अपघात झाल्याची घटना घडली आहे. या भीषण अपघातामध्ये मोटारसायकलवरील वडिलांचा जागीच मृत्यू झाला असून त्यांचा मुलगा गंभीर जखमी झालाय. या भीषण अपघातामध्ये नाशिक जिल्ह्यातल्या सिन्नर तालुक्यातील चासनळवाडी येथील रघुनाथ बबन जाधव वय वर्ष 36 यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झालाय, तर त्यांचा मुलगा श्रीकांत रघुनाथ जाधव वय वर्ष 14 हा गंभीर जखमी झालाय. श्रीकांत याला तातडीने उपचारासाठी रुग्णवाहिकेतून आळेफाटा येथील खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. तसेच मयत रघुनाथ जाधव यांना संगमनेर येथील कुटीर रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आलंय. दरम्यान रघुनाथ जाधव हे मोटारसायकलवरून रस्ता ओलांडत असताना किया कंपनीची कार पुण्याहून नाशिककडे भरधाव वेगात जात असताना हा भीषण अपघात झालाय. अक्षरशः अपघातानंतर चालकाचं कारवरील नियंत्रण सुटल्यामुळे कार जवळच असलेल्या एका शेडवर जाऊन आदळली, तर मोटारसायकलचा चक्काचूर झाला असून कारचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अपघाताची माहिती मिळताच तातडीने राष्ट्रीय महामार्गाचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी आणि त्यांचा पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झालाय. दरम्यान रघुनाथ जाधव हे मुलगा श्रीकांत याला जुन्नर तालुक्यात शाळेला सोडवण्यासाठी जात असल्याची माहिती आहे. अपघातावेळी श्रीकांतचे शाळेचे दप्तर देखील बाजूला पडल्याचं दिसत होतं. मात्र दुर्दैवानं अपघातामध्ये वडिलांचा मृत्यू झाल्यामुळे श्रीकांतवर मोठं दुःख कोसळलंय, तसेच हळहळ व्यक्त करण्यात येते. DS News 24साठी अश्विनी पुरी, संगमनेर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DS News 24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.